हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज सगळ्यांच्या ना आवडीची भाजी बनवलेली आहे, ती म्हणजे शेपू. आपल्याकडे ना 50% लोकांना शेपू आवडते, 50% लोकांना आवडत नाही. का तर फक्त त्याचा उग्र वास येतो म्हणून. पण हीच भाजी एवढी पौष्टिक आहे ना पोटासाठी की चला रेसिपी दाखवते आता. पालेभाजी म्हटलं की मूगडाळ ही आलीच पाहिजे आणि त्यासोबत खोबरं, ओलं खोबरं आलंच पाहिजे. तर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मोहरी तडतडून घेतलेली आहे छान आणि कांदा म्हणजे साधारण ना 2 मोठे कांदे घेतलेले मी, लसूण टाकून घेतलेली आहे. आणि आता हा लसूण आणि कांदा गुलाबी कलरचा होईपर्यंत परतायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये टाकला आहे आपण मिरचीचा ठेचा, फक्त ठेचून टाकलेला आहे, मिक्सरला लावलेला नाही आहे, खलबत्त्यामध्ये ठेचून टाकलेला आहे हा. तोही छान असा परतून घ्यायचा आहे. काही जण मिरचीचे तुकडे करून टाकतात, तर आपण ठेचा करून टाकलेला आहे. नक्की भाजी ही करून पहा, छान वाटेल. आणि ही जी 2 तास आधी ना मूगडाळ भिजत घातलेली ती टाकून घेतलेली आहे कांद्यामध्ये. आणि आता आपली शेपूची भाजी, तर अर्धी वाटी तरी मी मूगडाळ भिजत घातलेली, ते थोडीशी ना भिजून ती वाढल्यानंतर एवढी झालेली आहे. शेपू टाकून घेतलेली आहे मी आता. शेपू छान कापून धुवून घेतली आणि मग कापलेली आहे. आणि चाळणीमध्ये ठेवली ना की ती जरा सुकले, जरा लवकरच करून घेतलेलं मी ते म्हणून. तर हे पहा, अशा प्रकारे शेपूची भाजी होत आलेली आहे. मूगडाळ काय आधी आपण थोडंसं कांद्यामध्ये परतून घेतलेली आहे ना, त्याच्यामुळे जास्त शिजायला वेळ लागणार नाही आहे त्याला. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. काही जण ना ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूटही टाकतात, काही जण ओला खोबरा, म्हणजे आमच्याकडे तो ओलं खोबरं टाकतो. ॲक्च्युली ना ही भाजी खूप पौष्टिक आहे, पोटासाठी खूप चांगली आहे. पोटात काही त्रास असेल ना तर खरंच ही भाजी खात जा, पोट साफ पण होतं, पोटाचं दुखणं पळेल. आमच्याकडे ना मला एकटीलाच आवडते, अमोल, अर्णवला आणि अन्वीला तिघांनाही आवडत नाही आहे. तर कमेंट्समध्ये नक्की सांगा शेपूची भाजी कोणाकोणाला आवडते, कारण ना ही भाजी घरात आणल्यापासून जो वास येतो ना ते भाजी कापेपर्यंत आणि करेपर्यंत त्याचा वास तसाच राहतो.
पण ना आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा तरी ही भाजी झालीच पाहिजे. मेथीची भाजी आमच्याकडं होतेच, कारण सगळेच आवडीने खातात. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल. Thank you.